सर, तुमचं नाव सर?
मी सगळं बोलतो, नाव वगैरे नाही.
हो. नाही, बरं ठीक आहे, बोला.
मी चित्रपट अभिनेता अजय गटलेवार बोलतोय.
हां हां हां.
तुमचे सगळे प्रश्न मला कळलेले आहे, त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देतो.
ओके.
गेल्या 2.75 वर्षापासून 22 डिसेंबर 2021पासून HIV detect झालेलो आहे. आता मी सेकंड स्टेजला आहे. मी नायर हॉस्पिटल मुंबईमध्ये पण ट्रीटमेंट घेतली. मी KM hospital मुंबईमध्ये पण ट्रीटमेंट घेतली परेलला. त्याच्यानंतर मी नाशिकच्या जिल्हा रुग्णालयामध्ये घेतली, अमरावतीमध्ये इरविन हॉस्पिटलमध्ये पण घेतली आणि आपल्या ह्या यवतमाळच्या जिल्हा रुग्णालयामध्ये पण घेतलेली आहे ट्रीटमेंट. बरेचसे लोक असे KM हॉस्पिटलमधले बोलले होते की तुमच्याकडे जर ग्रीन बुक असेल, ग्रीन बुक, तर कुठल्याही शहरामध्ये तुम्ही गेलात तर ते ग्रीन बुक नाही दाखवलं, तुमचा नंबर जरी माझा 12204 नंबर आहे ग्रीन बुकचा, तर ते कुठे पण दाखवलं तर तुम्हाला औषधी मिळू शकतात बोलले.
ओके, हां. हं, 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 हं.
पण मी इथे आल्यापासून इथं अविनाश बोरीकर नावाचे डॉक्टर आहे जिल्हा रुग्णालयामध्ये आणि काही विहान नावाच्या संस्था आहे, विहान नावाची विजय भेंडेची, यांच्याकडे मला ज्या औषधी उपलब्ध पाहिजे त्या औषधीच त्यांच्याकडे उपलब्ध नाही.
ओके. हं, हं.
मी त्यांना असं पण बोललेलो की मला आत्ताच HIV detect झालेला आहे असं समजून तुमच्याकडे अवेलेबल असलेल्या औषधी द्या.
ओके. हं.
ते नाही बोलताय. म्हणजे ह्या ज्या NGO संस्था आहे ह्या घाणेरड्या पद्धतीने वागत आहे, फक्त पगार घेत आहे.
बिलकुल, हां.
तर माझं असं म्हणणं आहे की ह्या NGOना हटवून या विहानच्या आपल्या संस्थेमार्फत याचं हे म्हणजे आपण ती घ्यायची, आपण त्यामार्फत रुग्णांची सेवा करायची, आपण घेऊ शकतो ना, आपली पण संस्था आहे ना.
हं, हं. हो, हो, हो.
हां हां, तर हे मला बोलायचं होतं.
बिलकुल. मग आता इथे दवाई अवेलेबल नाही आहे का तुम्हाला?
नाही, अजिबातच नाही.
हो का? मग हे बाकीच्यांना देतात ते मग?
काहीच नाही देत, लोक मरत आहेत.
हो का?
महाराष्ट्रामध्ये HIV पेशंटचा आकडा किती आहे तुम्ही सांगा बरं, किती आहे?
नाही माहीत नाही तेवढं आपल्याला.
नाही, तुम्ही अंदाजे सांगा, तुम्ही अंदाज सांगा,
माहितीच नाही आहे. काय सांगावं आता.
अंदाज सांगा तुम्ही.
आता अंदाज तुम्हाला तरी काय सांगावं, कारण
नाही, अंदाज सांगा ना तुम्ही.
त्या विषयावरच नाही.
बरेचसे असे हां
नाही, तुम्ही अंदाज सांगा ना, तुम्ही अंदाजे सांगा तुम्ही.
आपल्या यवतमाळमध्येच असे हां, महाराष्ट्रामध्ये.
नाही नाही नाही, महाराष्ट्रामध्ये HIV पेशंटचा आकडा तुम्ही अंदाजे सांगा फक्त.
अंदाजे काय
3,000, 3,000, 2,000.
26 लाख आहे.
बाप रे बाप! इतके? म्हणजे हे दवाई नसल्यामुळे हे सगळं वाढत चाललेलं आहे.
नाही, मला कुठेतरी असं ऑब्जेक्शन आहे की यांना एमडॅक्समध्ये औषधी मिळू शकते.
हां.
एमडॅक्स नावाची एक संस्था आहे आणि महाराष्ट्रासाठी एमसॅक्स नावाची संस्था आहे.
हो. हां. हं.
एमडॅक्सकडे औषधी मिळू शकतात तर मग एमसॅक्सकडे का नाही मिळू शकत?
हो, बरोबर आहे ना.
हां, म्हणजे मला असं वाटतंय की
म्हणजे ते विकतात का मग शायद?
हो, तेच मी त्याच मुद्द्यावरती आलो होतो.
तेच. हां, हां. हां, हां.
हां, की ह्या गोळ्या महिन्याच्या 3,000 रुपयाच्या गोळ्या आहे.
कारण फ्रीमध्ये असते ह्या गोळ्या सगळ्यांना.
हां, या गोळ्या महिन्याच्या 3,000 रुपयामध्ये आहे.
हं. हं.
तिथले डॉक्टर्स किंवा तिथल्या सामाजिक संस्था हे लोकांना विकत असाव्यात असं माझी शंका आहे बरं का.
बिलकुल. आता नाही अवेलेबल तर सगळ्या म्हणजे हॉस्पिटलला, गव्हर्नमेंट हॉस्पिटललाच असतातच.
म्हणजे आपल्याला नाही का आपल्या संस्थेतर्फे त्याचं ऑडिट करावं लागेल.
हं. हं.
एमसॅक्सला फोन करून तुम्ही यवतमाळ जिल्हा रुग्णालयामध्ये किती औषधी पुरवल्या आहे आणि ते किती रुग्णांपर्यंत पोहोचलं आहे त्याचं ऑडिट करावं लागेल आपल्याला.
हं. हं.
आणि मग यांचे चेहरे बाहेर येतील.
मग आता तुमची दवाई बंद आहे का?
बंदच आहे ना आता, गेलं. आता मी संपायला आलेलो आहे. मी तुम्हाला कशाला फोन केलेला की मी म्हटलं पावसाळा आहे, 2-3 महिन्याचं किराणा माल भरून द्या.
हो.
मी चिठ्ठी पण लिहिलेली आहे, हे बघा चिठ्ठी पण लिहिलेली आहे.
हं.
मी ते पण वाचून दाखवतो आणि जगाला दाखवायचं. अजय गटलेवार 3-3 नॅशनल अवॉर्ड सिनेमाचा ॲक्टर आज लोकांना काय मागत आहे तर तेल मागत आहे, बेसन मागत आहे, मिरची पावडर मागत आहे, जिरं मागत आहे, धनिया मागत आहे, हळद मागत आहे, मसूरची डाळ मागत आहे, तुरीची डाळ मागत आहे, आटा मागत आहे, आंघोळीचं साबण मागत आहे, कपड्याचं साबण मागत आहे, लवंग मागत आहे, काळी मिरची मागत आहे, तांदूळ मागत आहे, मीठ मागत आहे, लसूण मागत आहे आणि कांदे मागत आहे.
बिलकुल. आम्ही तुम्ही जेवढं सांगेल तेवढा किराणा आणला थोडा.
आणि हे मी दाखवतो पण लिहिलेलं.
जसा. हो. नाही, तुमच्यासाठी तो किराणा तेवढा आणलेला आहे. आता भाजीपाला.
फक्त दोन तीन नाही, भाजीपाल्याचा खर्च मी करू शकतो. भाजी
नाही, नाही. आणि असं काही नाही लागलं तर आता तेवढ्याच्यातनी होते. तुम्ही रडू नका. कारण
15,000 पर डे कमवणारा माणूस कुत्र्यासारखा जगतोय इथं यवतमाळ. कोणी काळ्या कुत्रा कुटुंबातले कोणी व्यक्ती मला विचारत नाही. किती घाणेरडी अवस्था आहे. मी काय म्हणजे मी विश्व लेवलवरती काम केलेलं आहे. मला हाँगकाँगवरून फोन येतात, मला अमेरिकेवरून फोन येतात, मला कतारवरून फोन येतात, मला चीनवरून फोन येतात, मला दुबईवरून फोन येतात. पण इथले इथं माझ्या कुटुंबातल्या लोकांचा मला एक पण फोन येत नाही बाई.
असतेच तसं.
एकटं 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 आयुष्य जगत आहे मी.
काय लाजीरवाणी गोष्ट आहे. काय कमवलं मी आयुष्यामध्ये? काहीच नाही कमवलं मी आयुष्यामध्ये. हा नितीन पखाले पत्रकार, सुनील खेडेकर, सूरज पाटील, हे सगळे माझे मित्र आहे. संतोष तो लोकमतचा, माझा किशोर दर्डाच्या हाताने सत्कार पण झालेला होता लोकमत युवा मंचतर्फे.
तुम जगच तसं आहे आता. खूप म्हणजे वेगळं आहे, स्वार्थी आहे सगळे.
स्वार्थी नाही आहे, पण त्या स्वार्थावरती पण मात करून आपण जगलं पाहिजे.
नाही, जवळचा नातेवाईक म्हटलं पण हा त्याच्यातूनच आपण जगत आहे.
त्या स्वार्थावरती आता मी काय बोलतो ताई,
आता तुम्ही जेवढे दिवस आहे ना. हं,
थोडं आपण जुळवून घेऊया. माझ्याकडे काही लोकांचे नंबर्स आहे, मोठमोठ्या लोकांचे. एक संस्था स्थापन करून त्याच्यामार्फत माझ्यासारखे जे लोक आहेत, आज मी रडत आहे की मला असा आजार झाला, माझ्या कुटुंबातल्या लोकांनी मला साथ नाही दिली, अशा काही लोकांना आपण आधार देऊया.
हं.
आणि एक गुंठ्याची जागा आहे, इथं आश्रम उघड 2-3 मजल्याचा.
इथे
हो, 2-3, हो हो हो, 2-3 मजल्याचं.
जे तुमचंच आहे का हे घर स्वतःचं?
कोणी मायकाला मध्ये येऊ शकत. पूर्ण जागा माझ्यातर्फे घ्यायची, मस्त 2-3 मजल्याचं बेघर लोकांसाठी हे करायचं, नाही तर मुला मुलींसाठी हॉस्टेल टाईप करायचं. वाटलं ते पाहायला. मी मस्त झाडं लावली, मस्त झाडं लावली.
नाही, बसा बसा.
या भाऊजी, मी झाडांसोबत खेळत असतो. हे आंब्याचं झाड आहे.
नाही तर तसंच जगावं लागते आता.
हो, झाडांसोबत बोलतो, झाडांसोबत बोलतो.
आपल्याला कसं जितकं जीवन आहे तितकं छान जगायचं.
हे मी अर्जुना फार्मवरून एका झेंडूची झाडं आणली.
टेन्शन नाही घ्यायचं आता.
हे मी याचं दोडक्याचं बीज आणलं, दोडक्याचं बीज आणलं, जांभळात झाड लागली. हे इथं हे काय लिंबाचं झाड लागलं.
लिंबू.
ते इकडे आहे ना थोडीशी, इथं वालाचं वेल लावला.
हं.
इथे इथं कारल्याचं कारले हो झाड आहे.
म्हणजे तुमच्या सोबतीला हे तुमचे झाड.
आणि मांजरींनी 4 पिल्लं दिलेली आहे.
हं.
हे 4 पिल्लं माझ्यासोबत खेळत असतात. आणि 2 कुत्री आहे इकडे. एक जिमी नावाची कुत्री आहे आणि एक अजून कुत्रा आहे.
हो का? हं, हं. हं.
ते माझ्यासोबत खेळत असतात. रात्री लागली पाहिजे आपली.
असं नका बोलू ना.
अरे प्रत्येक माणसाला मरायचंच असतं ना. कोण कोण इथं जगायला आलंय?
<chuckles>
कौन कमबख्त यहाँ जीने के लिए आया है? हा, मृत्यू ही जीवन का अंतिम सत्य है.
आता बराबर आहे.
तुमच्या सगळ्या व्याधीतून तुम्हाला मृत्यूच सुटका करतो.
हो, ते बरोबर आहे.
मग त्या मरणाला काय घाबरायचं? पहिले मी खूप घाबरत होतो.
हं.
अरे मी म्हटलं, अरे काहीतरी करायचं राहून गेलं, काहीतरी करायचं राहून गेलं आयुष्यामध्ये. आपण तर एवढा मोठा ॲक्टर होतो, अजून अजून काहीतरी करायचं राहून गेलं. दुःख वाटतं. पण दिलीप कुमार साहेबाला अल्झायमर झाला होता.
म्हणजे त्यांची बुद्धी हे झाली होती.
हं.
तर ते अल्झायमरमध्ये कदाचित कोणाला बोलत असतील ना, ज्या परमात्म्याला की देव असेल नसेल, मी देवाला मानत नाही, मी क्लिअर सांगतो.
हो. हं.
मी बाबासाहेब आंबेडकरांचा अनुयायी आहे. मी देवाला मानत नाही म्हणजे मानत नाहीच. तर तो व्यक्ती पण दिलीप कुमार नावाचा कुणाला तरी याचना करत असेल ना की मला मृत्यू हवा आहे, मला मृत्यू हवा आहे. तो मनातल्या मनात म्हणत असेल, त्याला अल्झायमर झालेला आहे, त्याला बोलता येत नाही, त्याला तो कोमामध्ये गेलेला आहे. त्याच पद्धतीचं आयुष्य मी आत्ता जगत आहे. मी रोज रात्री,
म्हणून तुम्ही देवाला मानत नाही मग.
माझी बायको जय भीम आहे ना, आणि आंबेडकरांच्या घराण्यातली आहे.
हो का? नाही, देवाला मानत नाही म्हणजे तुम्ही जेव्हा बोलता, जेव्हा आपल्यावर जेव्हा ही वेळ येते आणि सगळ्या गोष्टीमधून आपण त्यातून निघतो, तेव्हाच आपल्याला असं वाटते का नाही देव नाहीच असं वाटतंय ना?
नाही, बऱ्याचशा लोकांना नाही काय शेवटच्या क्षणामध्ये देव आठवतो.
हो.
मला आत्ताच्या क्षणामध्ये देव नाही आठवत आहे.
हां, तेच ना, म्हणजे परिस्थितीच तशी आली ना.
हां, कारण की माणूस मरायला टेकला ना तर माणसाला देव आठवतो.
बरोबर आहे ते. हं.
हे राम, हे राम.
हो.
गांधीजी पण हे राम म्हणूनच मेले.
हो. तेच आपल्या परिस्थितीनुसार आपल्याला असं वाटतं ना.
नथुराम गोडसेने बंदूक मारली तर हे राम म्हणून मेले.
बरोबर आहे. हं.
आम्हाला आमच्या मरणाच्या वेळेस हे राम येणार नाही.
हो, कारण अनुभवच तसा दिला ना.
हो,
बिलकुल आहे. जेव्हा आपल्याला अनुभव तसा येते ना, तेव्हाच आपण म्हणतो ना का नाहीच बा, देव नाहीच. असं का बा?
देव नाहीच आहे जगामध्ये.
आपण एवढं चांगलं असल्यानंतर.
पण एक गोष्ट आहे की या जगाचा निर्माता कोणीतरी आहे. ज्योतिराव फुलेंनी बोललेलं आहे त्यांच्या अभंगामध्ये, निर्भीक निर्मिक काहीतरी बोलले होते ना, काय बोलले होते भाऊजी?
हां.
त्यांच्या अभंगामध्ये शेवटचं वाक्य असायचं निर्मिक, की ह्या जगाचा निर्माता कुणीतरी आहे.
आहे, उपरवाला एक तर आहेच.
हा, कुणीतरी आहे.
हं. कोणीतरी आहेच.
हा, पण तो देव आहे असं ज्योतिराव फुलेंनी नाही बोललेलं आहे.
नक्कीच. हो, ते तर आपल्याला करावं लागतंय. विश्वास एक महत्त्वाचा आहे बस.
हां,
मग तुमची मिसेस त्यांना कुठं आहे?
त्या मुंबईला.
त्या मुंबईला आहे का? तिथे फॅमिली आहे का?
हो,
तिथे कोण कोण आहे?
सासू आहे, साळा आहे, मुलगी नाही आहे मला, मानलेली मुलगी आहे एक, आणि बायको आहे.
मुलं? हं. हो का?
मोठे श्रीमंत आहे, करोड रुपयाचा फ्लॅट आहे त्यांचे.
मग त्यांना माहीत असेल ना तुम्हाला झालं असं म्हणून?
हो, पहिल्यांदा डॉक्टरनी तेच सांगितलं ना की बायकोला सांगा म्हणून.
हं.
बायको 3 दिवस चांगली बोलली, अजू घाबरू नको, अजू घाबरू नको.
बरोबर. हो.
चौथ्या दिवशीपासून बोलायलाच बंद केलं तिच्या घरच्यांनी. हे संसार का तुटतात माहिती आहे का?
त्यांच्या मुलीच्या आईवडिलांमुळे संसार तुटतात बरं का.
बरोबर आहे.
त्यांनी खूप इंटरफेअर केलं ना तर संसार
पण जे प्रेम असतं ते प्रेम नाही निघत ना बाहेर कितीही म्हटलं तरी.
नाही नाही नाही.
आपण जर छोट्याशा गोष्टीसाठी जसं कोरोनामध्ये माहीत पडलं किंवा हात नाही लावायचा, पण ज्याला प्रेम आहे तो मेला तरी चालते, तरी त्यांच्याजवळ जात होते आणि ते दुरून गेले ना.
तुम्हाला माहिती आहे का? तुम्हाला माहिती आहे का, साऊथ आफ्रिका नावाचा देश माहिती आहे तुम्हाला?
हां. हो.
तिथं 80% लोक HIV positive आहे
हो.
आणि ते 80% लोक एकमेकांशी जुळवून जगत आहेत.
हो.
आता HIV किती कारणामुळेच मला हा HIV झालेला आहे, नाही तर हां हां नाही ते म्हणजे काय बोलतात त्याला, काय बोलतात ते,
म्हणजे त्या ब्लडिंगमुळे झाला. हां. म्हणजे तुम्हाला मलेरिया झाला होता का?
हो, मलेरिया पण झाला होता आणि मला लेप्टोस्पायरोसिस पण झाला होता.
हं.
पण जे काय बोलतात ते त्याला, जे काय बोलतात ते व्हाईट पेशीला काय,
त्या व्हाईट पेशी, पल्स वगैरे कमी होते, व्हाईट पेशी वगैरे कमी होते त्या.
हां, त्याचं औषध त्याचं रक्त नव्हतं, व्हाईट रक्त होतं आणि ते पुण्याचं काढून आणलं आणि ते 24 तास 48 तासानंतर ते माझ्या अंगावरती चढवलेलं आहे.
हं. हां, तर ते त्यांना असेल ना ते.
48. आणि लॅबॉरेटरीवाल्यांनी बोलले होते की 24 तासाच्या आतमध्ये यांना चढवा, त्यांनी 48 तासानंतर मला चढवलं.
हं. त्याच्यामुळे झालं ते. होऊ शकते.
असेल कदाचित,
असेल कदाचित, पण ब्लडमुळे झालं शायद.
आपण शंका बाळगू शकतो, कारण मला कुठल्याच बाईचा नाद नव्हता.
हो. हो.
मी फिल्म इंडस्ट्रीमध्ये असूनसुद्धा नाद नव्हता. मी माझी बायको सोडून मी दुसरी बायको केली पण नाही. माझं माझ्या बायकोवर प्रेम आहे. आणि मुळात म्हणजे
तुम्ही बऱ्याचशा सिरियलमध्ये पण काम केलं ना सर?
मुळात म्हणजे माझी बायको ही म्हणजे तिचं सेकंड लग्न आहे, माझं फर्स्ट लग्न आहे.
हो का?
हां, आणि ती माझ्यापेक्षा 3 वर्षांनी मोठी पण आहे.
मोठी आहे.
आणि ती बौद्ध समाज इंटरव्ह्यू घेत.
काय बोलते अनिल भाऊ? काही नाही भाऊ, भेटायला आलो.
हां, ते तुमच्या मिसेसचा विचार होते.
हां, तिचं सेकंड लग्न आहे, माझं फर्स्ट लग्न आहे. ती बौद्ध समाजाची आहे, मी हिंदू समाजाचा आहे. पण तरीसुद्धा मला वाटत होतं जगावेगळं आपण काहीतरी काम करावं. आपल्याला कोण आवडतं त्याच्यापेक्षा कुणाला आपण किती आवडतो, हां, त्यांच्यासोबत लग्न करायला पाहिजे.
हो, हे महत्त्वाचं आहे. बरोबर आहे.
पण त्यांनी पण साथ सोडली. असो, काही चुका माझ्या पासून पण झाल्या. मी टाळी एका हाताने वाजत नसतेच का?
नाही, बरोबर आहे. आणि चुका मान्य करणं पण हे सर्वात मोठी गोष्ट आहे.
हां हां हां, काही काही चुका स्त्रियांकडून पण होतात, काही चुका पुरुषांकडून पण होतात.
हं.
मी एकाला गृहीत धरत नाही आहे. मी माझं पाप किंवा माझा गुन्हा मी कबूल करायला तयार पण आहे.
पण आत्ताची कंडिशन एवढी झाली आहे की मी 3-4 महिन्याचा पाहुणा आहे, कधी पण मरू शकतो. मला स्वादुपिंडाचा आजार झालेला आहे, मला HIV second स्टेजला पण आहे, मला पॅनक्रियाटिक डायबिटीज 550च्या वर आहे. ते त्याचं निदान कोणीच लावू शकलं नाही अजूनपर्यंत. मी ॲलोपॅथी केली, मी आयुर्वेदिक केलं, मग शेवटी मी दारू प्यायला लागलो. मी सगळ्या लोकांना सांगितलं. आणि हा जो चष्मा आहे, हा काल चष्मा घेतलेला आहे मी, हा DSP ऑफिसमधल्या जे प्रदीप शिरस्कर सर होते LCBमध्ये, त्यांना मी फोन लावला आणि त्या प्रदीप शिरस्करची बदली झालेली आहे दुसऱ्या गावाला.
हं.
त्यांनी इथल्या अधिकाऱ्याला फोन लावला, आकाश सहारे नाव आहे, त्याची पोस्ट पण टाकलेली आहे मी फेसबुकवरती, सगळ्या पोलीस डिपार्टमेंटच्या याच्यावरती टाकली आहे फोटोवर.
ओके, ओके.
तर त्यांनी मला 700 रुपये दिले, म्हणजे 800 रुपये दिले, 100 रुपये खर्चाला दिले, 700 रुपये त्या चष्मेवाल्याला दिले.
हो.
हा जो चष्म्याचा नंबर काढला होता तो मी सरकारी हॉस्पिटलमधून काढला होता.
हां, हां.
आणि मी काल दुपारी 2 वाजता गेलो चष्मा घ्यायला, तर मला काहीच दिसत नव्हतं.
हो का?
म्हणजे हा सरकारी हॉस्पिटलने जो नंबर काढला होता तो चुकीचा काढला होता.
चुकीचा काढला, चुकीचा काढला. बरोबर आहे.
मग त्याच्यानंतर पुन्हा त्यांना चेक करायला सांगितलं, 200 रुपये एक्स्ट्रा दिले. सारखे सारखे पोलिसांना फोन करून काय उपयोग आहे? ते बोलतील अरे यार हा छटाक छटाक बरं. मग 200 रुपये एक्स्ट्रा दिले. मी प्रकाश होळकर नावाचे एक कवी आहे, ज्यांनी एक गाणं लिहिलेलं होतं, टिंग्या नावाचा नॅशनल अवॉर्ड विनिंग सिनेमा आहे, माझा झुला तुला घे तुझा झुला मला, आठवणीच्या याला बांधू एकच झुला.
हं, हं.
त्यांनी मला 500 रुपये पाठवले, मग मी यांना 200 रुपये दिले. तर अशा बऱ्याचशा गोष्टी आहे. काही दिवसाचं पाहुणं आहे. तुमच्यासारखे लोक संपर्कात राहिले तर मी जगू पण शकतो आणि समाजासाठी स्वतःला वाहून पण घेऊ शकतो. तुम्ही जर मला साथ देत असाल तर मी बऱ्याचशा लोकांचे नंबर्स पण तुम्हाला देऊ शकतो. त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून तुम्ही आपल्या संस्थेला अर्थार्जनासाठी म्हणजे आर्थिक सहाय्य पण मिळवू शकता. मग सगळं काही तुम्हाला करावं लागेल. फक्त मी तुमच्या सोबतीला आहे, त्याच्या पलीकडे काही नाही. माझ्या शरीरामध्ये ताकद नाही आहे, मी सोबतीला आहे फक्त.
काही हरकत नाही. जेवढे जेवढे दिवस असं चांगले तेवढेच मस्त आनंदात घालवा. कारण <clears throat> दिवस कसे आहेत.
रोज फोन करायचा, रोज फोन करायचा, तर मी आनंदी राहील.
हं.
मला एकटेपणा खूप जाणवत आहे. आई नाही, बहिणी नाही, भाऊ नाही, बायको नाही, मुलं नाही, तर मला एकटेपणा खूप जाणवतो ना.
हं.
आणि माणूस समाजात लहानपणापासून समाजात वावरत असतो ना, त्याला समाजाची सवय झाली असते ना.
हं, हं. हं, हं, हं.
मग अचानक जर समाज तुम्हाला सोडून देईल तर माणसाला एकटेपणा जाणवतो.
हो, हो, बरोबर आहे.
मग सुरुवातीला म्हणजे ती कुठली सिरियल होती तरी चालेल, काही नाही आणलं म्हणून.
बरोबर आहे. मी तुम्हाला दाखवते ना काढून.
मला फक्त 200 रुपये देऊन जाशील का? हां, जाताना. हां.
हो.
इकडेच गेला.
हे पोहे आणले थोडे. सध्या किती सामान लागतं हे माहित नव्हतं. हे साखर.
हो.
साखरेची बिमारी आहे, साखर काय खाऊ?
नाही, आता माहित नव्हतं ना मला. हे काय आणले हे सगळे छोटे छोटे, म्हणजे जेवढं पाहिजे तेवढं जिरा, हे तेल.
शेंगदाणा,
अरे तू आणलं तेवढंच खूप झालं बाबा.
हो, हो. नाही, सगळंच आणलं जे जे आपल्याला लागते ना ते ते.
नाही, तू आणलं तेच खूप केलं.
हं.
जे आणलं असतं एवढा बिस्किटचा पुडा जरी आणला असता ना माझ्या ताईने, तरी मी आनंदात असतो
हां, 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 हां. हे नाही
की प्रेमाने कोणीतरी आणलंय आपल्यासाठी.
तेल, नमक सगळंच, आटा.
ठीक
हे साबण वगैरे, हे आटा चपात्या करते ना.
नाही करतायत ते घेऊन जातो, ते घेऊन जातो.
हा, पोळ्या नाही करत का? मग उद्या चावल आणून देते.
त्याच्या बदले
हो, राईसच आहे, मी कंट्रोलमधलं आणलेलं आहे म्हणा.
नाही, उद्या आणून देते चावल वगैरे. माझ्या क्लासमधल्या मुलीं पण आणून देतो म्हणे चावल.
तो हां, तो हो, तो आटा परत करून घे, चपात्या बनवताच येत नाही मला.
आणि आमचं किराणा. हा, बरं.
आणि थोडं मिरची पावडर खूप आणलं चांगलं आहे.
हं.
आणि तेल आणलं फक्त नाही का, फक्त नाही का गव्हाच्या जागी ना, पिठाच्या जागी, कणकेच्या जागी फक्त तांदूळ आणून
तांदूळ घेतले. तेल आहे. हे मसाले आहे, सगळे आहे. हं, हं. हो, तांदूळ आणते, तांदूळ आणते.
तांदूळ तांदूळ भेटते ना.
का काली मूछ
तांदूळ उद्या उद्या घेऊन येते तांदूळ. नाही तर कोणते आहे तर माहीत नाही आपल्याला, तेवढं माहीत राहत नाही. तर उद्या घेऊन येते.
नाही, तसं आहे थोडे तांदूळ, असं काही प्रॉब्लेम नाही.
हं.
हे कितीला आणला आटा ताई?
हे मी तसं ते पैसे किसे नाही सांगत.
एक.
<laughs>
सांगतो, हे आटा कितीला आणला?
माहीत नाही मला.
नाही तो आटा परत करून मी इकडून तांदूळ घेऊ शकतो ना ते.
हो, राहू द्या ना मग, राहू द्या ना.
हा, तसं घेऊन घ्या ना मग तुम्ही, असं करा ना मग. हे आटा हे राहू द्या त्याच्यावर.
हो
190ला लावला त्यांनी.
हे तुम्ही चेंज करून घ्या, 190चं आहे शायद, है ना? हा, तर हे चेंज करून तुम्ही आटा घेऊन या, हे तांदूळ घेऊन या त्याच्यावर.
190 लावला.
ठीक आहे.
हो, तसं करतो ना.
हं. आता हे सध्या पुन्हा गावाला चालले, तर मग आल्यानंतर मग इथे.
आणि नाव काय ताई तुझं?
माझं नाव सुनीता
सुनीता.
भगवानजी भितकर.
सुनीता भगवानजी भितकर. आमचे राजकुमार भितकरचे कोण लागतात तुम्ही? पत्रकार.
भासई माझे.
मग हा, आमचे राजकुमार भितकर खूप
माझे भासई आहे ते.
सकाळ पेपर प्रतिनिधी.
मोठे पत्रकार, खूप मोठे आमचे मित्र आहे.
हो.
ते कामी नाही पडले, पण माझी बहीण कामी पडली.
<laughs>
हां,
नाही, यात कमी पडायचं काही हे नाही आहे, <laughs> असं काही नाही.
राजकुमार भितकरला मी गेल्या अडीच वर्षापासून राजकुमार भितकरांना मी फोन केलेला आहे
मला काल सरांनी फोन केला होता.
हं.
अडीच वर्षापासून. पण राजकुमार भितकर किंवा सूरज पाटील किंवा खेडेकर कुणीच कामी नाही पडले. पण माझी ताई इतकं
हो, काल फोन आला लगेच.
नाही, काल फोन आला ना म्हणून आज आली, ना तर मला थोडं कुठं माहित होतं.
कामी पडली, तिचे खूप खूप उपकार.
नाही नाही, असं वगैरे नाही.
आणि मी तिचा.